लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा जो लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे, लाडक्या बहिणी, तुम्हाला आतुरता लागली होती की GR कधी निघणार, की ऑक्टोबर महिन्याचा दिवाळी संपली तरी हप्ता जमा झाला नाही. या दिवशी होणार तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये जमा. बरे, तुम्ही KYC केली किंवा केली नाही, तुम्ही KYC केली का तुम्हाला हप्ता मिळणार का? ज्यांनी KYC केली नाही त्यांना हप्ता मिळणार की? हा भ्रमसुद्धा आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही जर लाडकी बहिणींनो, तुम्ही जर KYC केली असेल तरीसुद्धा तुम्हाला जे आहे 1500 रुपये जे आहे तुमच्या खात्यामध्ये दरमहाप्रमाणे 1500 रुपये DBTच्या माध्यमाने तुमच्या खात्या आधार संलग्न खात्यामध्ये हे जमा होणार आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण की लाडकी बहीण योजनेची जी तारीख आहे 2 महिने दिली होती, तारीख अजून अद्याप संपली नाही. जेव्हा तारीख संपेल, तुम्ही जर KYC केली नाही त्यानंतर तुमचा पुढील हप्ता हा मिळणार नाही. तुम्ही KYC केली असेल किंवा नसेल, तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा, नोव्हेंबर महिन्याचा हा हप्ता 1500 प्लस 1500 3000 रुपये टप्प्याटप्प्याने जे मिळणार आहेत. कारण की शासनाने महत्त्वाचा GRसुद्धा आज निर्गमित केला आहे 29 तारखेला. तुम्हाला GR निर्गमित केल्यानंतर तुम्हाला तर माहितीच असेल की GR निर्गमित झाल्यानंतर सरकार जे आहे 1 ते 2 दिवसामध्ये खात्यामध्ये DBTच्या माध्यमाने 1500 रुपये खात्यात जमा करण्यास हे चालू करत असते. ही एक महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींनो, जवळच्या लाडक्या बहिणींसुद्धा पाठवा, ही आनंदाची बातमी द्या. कारण की ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये हे जमा होणार आहे. कारण की आता हा GR आज निघाल्यानंतर 2 दिवसामध्ये 30, 31 तारीख आणि 1 तारखेपासून सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जे आहे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.